हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुमचाही जर बटाट्याचा किस पिवळा होत असेल आणि तळल्यानंतर तो लालसर दिसत असेल तर कुठेतरी काहीतरी चुकतंय हे नक्कीच लक्षात घ्या. जर मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही बटाट्याचा किस बनवला तर असा तो पांढरा शुभ्र होणार हे नक्कीच आणि खायलाही तितकाच टेस्टी बनतो. आता तुम्ही बघू शकताय अगदी थोडासा किस मी कढईमध्ये टाकला तर हा कढईभर किस बनून तयार झाला. असाच किस बनवण्यासाठी काय करायचं आहे चला बघूया. तर इथं मी 2 किलो बटाटे घेतले आहेत. 2 किलो बटाट्यामध्ये इथं 6 बटाटे बसले आहेत. अगदी मोठे मोठे बटाटे इथं मी घेतले आहे. किस आपण उद्या सकाळी बनवणार आहोत तर ही तयारी आपण रात्रीच करून ठेवणार आहोत. किस बनवताना शक्यतो मोठेच बटाटे घ्या, म्हणजे लांबसडक असा किस बनवून तयार होतो. आता हे जे बटाटे घेतले आहेत त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकताय की जर आपण साल काढतोय तर हा बटाटा दिसताना पिवळा दिसतोय, पण ज्यावेळी आपण ह्याचा किस बनवून तयार करतो त्यावेळी तो पांढरा शुभ्रच दिसतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. जर बटाट्यावरती काळा भाग किंवा डाग असतील किंवा खराब असेल तर तोही भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा व्यवस्थित असा साफ करून घ्यायचा आहे आणि हे बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. अशाच पद्धतीने बाकी सर्व बटाटेही मी त्याची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला याचा किस बनवून घ्यायचा आहे. किस बनवण्यासाठी परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यामुळे काय होतं, किस आपला काळा पडत नाही. आता बटाट्याचा किस बनवण्यासाठी इथं ह्या पद्धतीची आपल्याला खिसणी घ्यायची आहे, जेणेकरून किस पडताना एकदम मोठा मोठा पडेल आणि लांब सडक पडेल. ही किससाठी वापरणारी खिसणी आहे. आता बटाटा घेऊन आपल्याला हा या पद्धतीने किस बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अगदी लांबसडक असा किस बनत आहे. खूप छान किस बनला आहे. आता किस बनवताना ह्याच पद्धतीची तुम्ही किसणीचा वापर करा. जी लहान किसणी असती त्याच्यामध्ये जर तुम्ही बटाट्याचा किस बनवला तर अगदी एवढा मोकळा मोकळा किस बनत नाही आणि तो थोडासा चिकट बनतो. त्यामुळे किस बनवण्यासाठी ह्या पद्धतीचीच तुम्ही किसणी वापरा. आणि थोड्या थोड्या वेळाने बटाटा किसून झाल्यानंतर किसणीच्या खालचा किस जो असतो तो साईडला करायचा, जेणेकरून आपण जे दुसरा किस बनवू त्यावेळी खालचा किस तुटू नये म्हणून. किस बनवत असताना आरामात बनवा, गडबड करू नका, कारण ह्या किसणीला खूप धार असते, हाताला तुमच्या लागू शकतं, त्यामुळे आरामात करा.
आता तुम्ही बघू शकताय किस आपला बनवला गेला आहे. आता थोडासा पाण्यामध्ये वरखाली करायचा आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हा किस टाकून द्यायचा आहे. आता ह्याच पद्धतीने बाकी जेवढे बटाटे उरले होते तेही मी किसून घेतले आहेत. अगदी मोकळा मोकळा किस झाला आहे. परातीतल्या पाण्यामध्ये धुवूनच हा किस या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि अजून 3 ते 4 पाण्याने हा किस आपल्याला रात्रीच धुवून ठेवायचा आहे. जेवढे जास्त व्यवस्थित तुम्ही धुवून घ्याल तेवढा किस पांढरा शुभ्र होतो. तुम्ही बघू शकताय अगदी लांबसडक असे किस बनून तयार झाला आहे. किस धुताना असं स्वच्छ आणि ट्रान्सपरंट जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत हा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय किस खूप छान झाला आहे. आता हा आपल्याला किस एक प्लेट झाकून रात्रभर असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा किस या पाण्यातून काढून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा एकदा दुसऱ्या पाण्याने हा किस धुवून घ्यायचा आहे. टोटल काल 4 वेळा आणि आज सकाळी एकदा असं 5 वेळा मी हा बटाट्याचा किस धुवून घेतला आहे. 4 ते 5 वेळा धुतल्यामुळे काय होतं, जो बटाट्याचा स्टार्च आहे तो पाण्यात निघून जातो आणि पांढरा शुभ्र किस बनून तयार होतो. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे मोठं, त्याच्यामध्ये 6 तांबे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. आता 6 तांबे पाण्यासाठी 6 चमचे मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं. आणि आता प्लेटमध्ये आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. अगदी 2 शेंगदाणे एवढा खडा असेल हा एवढा खडा आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि झाकण ठेवून हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. आता 7 ते 8 मिनिट झालेले आहेत, पाणी आता उकळायला लागलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता पाणी उकळल्यानंतर जो आपण बटाट्याचा किस घेतला होता तो या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने तो किस पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे. आता गॅस फुलच आपल्याला ठेवायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिट हा किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाणी उकळलेलं होतं त्यामुळे जास्त वेळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये शिजवायचा नाहीये. जास्त शिजवला तर ह्या किसचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ शिजवायचा नाहीये हा.
आता 3 ते 4 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकताय किस अगदी ट्रान्सपरंट दिसायला लागला आहे. झाऱ्याच्या साहाय्याने एकदा खालीवर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय ट्रान्सपरंट असा किस झालेला आहे. हा किस शिजला गेला आहे. आता आपल्याला हा किस काढून घ्यायचा आहे. झाऱ्यामध्ये घेऊन पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यातली वाफ असेल ती काढायची आहे आपल्याला. असं हलवायचं आहे जेणेकरून वाफ निघून जाईल. आता प्लास्टिकच्या पेपरवरती आपल्याला हा किस पसरवून टाकायचा आहे. जास्त वेळ आपल्याला हा किस शिजवायचा नाहीये. जर किस जास्त वेळ शिजला गेला तर तो एकमेकाला चिकटून राहू शकतो. त्यामुळे उकळत्या पाण्यात टाकल्यानंतर फक्त हा किस 4 ते 5 मिनिट शिजवायचा आहे. किस उन्हामध्ये टाकताना अगदी पसरवून टाकायचा आहे, जेणेकरून एकमेकांना तो चिकटला जाणार नाही आणि तो सुटसुटीत बनला जाईल. सुकट टाकतानाच अगदी मोकळा मोकळा सुकट टाकायचा आहे. आता सुकट टाकल्यानंतर हा किस असा सोडून द्यायचा नाही आपल्याला. एका एका तासाने जायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असा हा किस हलवायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित मोकळा मोकळा बनला जाईल. नाहीतर आपण काय करतो, दिवसभर किस एकदा सकाळी टाकून दिला की सोडून देतो, तो मग तो एकमेकांना चिकटला जातो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही एका तासा तासाने किंवा 1.5 तासाने जर तुम्ही हे हलवलं तर किस अगदी मोकळा मोकळा बनतो. आता 3 ते 4 तास झालेले आहेत. किस थोडा थोडा सुकायला लागला आहे. पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित हलवून घेते. तर आता दिवसभर किस एकदम व्यवस्थित सुकला गेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मोकळा मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे आणि तेवढाच दिसायला पांढरा शुभ्र हा किस झाला आहे. तर मी सांगितलेल्या टिप्सप्रमाणे तुम्ही जर हा किस बनवला तर नक्कीच पांढरा शुभ्र आणि असा सुटसुटीत बनणार हे नक्कीच. तर हा किस तुम्हाला मी तळून दाखवते. खूप छान किस झाला आहे. तेल गरम व्हायला ठेवलं आहे, त्यामध्ये थोडासा हा किस टाकला आहे. थोडासा जरी किस टाकला तर अगदी कढईभर हा किस बनून तयार होतो. आता हा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणेही तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि किस तळून घेतला आहे. खूपच छान झाला आहे किस, अगदी पांढरा शुभ्र झाला आहे. आता ह्याच्यावरती मिरची पूड भुरभुरायची आहे, जेणेकरून त्याला अजून छान अशी टेस्ट लागेल. तर आजची ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.